आहे. वैजापूर तालुक्यातील घरकुलाच्या संदर्भात मी प्रश्न उपस्थित केलेला आहे आणि याच्यामध्ये जे बेसिक मुद्दा आहे माझा की वैजापूर तालुक्यातील जे लाभार्थी आहे यांच्या खात्यात आता मंत्री महोदय मला म्हणतात की जमा झालेले, माझा मुद्दा तोच होता की मंजूर निधी होऊन सुद्धा खात्यामध्ये पोहोचायला जो 7 महिने लागला, 7 महिन्यानंतर मंजूर झाला 29 जुलैला आणि 6 व 13 मार्चला याचा पहिला हप्ता या सदस्यांना पोहोचला. एवढे 7 महिने का नाही? कारण याच्यामध्ये साहेब सभापती महोदय 3 लाभार्थ्यांचं मयत झाले या 7 महिन्याच्या काळामध्ये. जे मंजूर ज्यांचे घरकुल होते 7 महिने डिले झाले आणि या 7 महिन्याच्या काळामध्ये 3 लाभार्थ्यांचं मयत झालेले सभापती महोदय. आणि याच्यानंतर टप्पा क्रमांक 2 मध्ये वैजापूर तालुक्यातील 88 लाभधारकांची यादी मंजूर असून सुद्धा अजून याला तांत्रिक मान्यता नाही सभापती महोदय. सभापती महोदय, 7 महिन्यानंतरही निधीचा हप्ता जमा झाला नाही, तो कधी जमा होणार? त्याचप्रमाणे नोव्हेंबर 2024 मध्ये निधी मिळाल्यानंतरही मार्च 2025 मध्ये वाटपाची कारवाई बीडीओनी सुरू केली, म्हणजे इतका मध्ये गॅप त्यांनी का दिला, त्या बीडीओवर आपण कारवाई करा असं माझं आग्रह नाहीये, परंतु काय त्याच्याविषयी आपण ताकीद तरी दिली पाहिजे त्यांना. आणि जे मयत झाले 3 यांच्याविषयी आपले धोरण काय राहणार येणार काय, मला असं वाटतं एवढे माझे छोटेसे प्रश्न आहेत.